श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास श्रावणातल्या शेवटच्या सोमवार निमित्त असणार आहे, कारण उद्या आहे श्रावणातला शेवटचा सोमवार. बघा, बघता बघता श्रावण महिना अखेर संपत आलेला आहे आणि ज्या काही आतापर्यंत आपण सेवा केल्या त्याचं फळ आपल्या पदरी देखील पडलेलं आहे. आता आपण ह्या श्रावण महिन्यामध्ये ज्या काही सेवा करतो त्याचं जे पुण्यफळ आहे ते संपूर्ण वर्षभर आपल्याला टिकत असतं. आपल्या घरातील जी काही बाधा आहे ती संपून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे श्रावणामध्ये तुम्ही रुद्राभिषेक केला असेल, या व्यतिरिक्त शिवपिंडीवर काय काय अर्पण करावं हे देखील एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तशा पद्धतीने तुम्ही छोटे छोटे उपाय नक्कीच केले असतील आणि त्याचा सकारात्मक प्रभाव देखील तुम्हाला दिसून येत असेल. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी कुठली कामं, कुठल्या सेवा करायच्या आहे याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्यानंतर जर तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकता. तर चला सुरुवात करूया. बघा, अर्थातच उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. अगदीच काळे तीळ नसतील तर जे तीळ तुमच्याकडे आहे ते देखील तुम्ही टाकू शकता. या व्यतिरिक्त गंगाजल असेल तर तेही 2 थेंब तुम्ही टाकू शकतात. आता अशा पद्धतीने आपल्याला आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. काळे तीळ टाकून जर आपण आंघोळ केली तर निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत मिळते. शनी दोष, राहूचे दोष जे काही आहेत तेही दूर होण्यासाठी मदत मिळत असते. तर हा छोटासा उपाय तुम्हाला पहिला करायचा आहे. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर शक्यतो आपल्याला पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. आता पांढऱ्या रंगाची वस्त्र नसतील तर कमीत कमी फिकट रंगाची घालण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर एक पांढऱ्या रंगाचा रुमाल तुम्हाला जवळ ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचं चंद्रबळ मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. त्यानंतर बघा, आपल्याला घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे किंवा हळदीचं पाणी, गंगाजल जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून शुभलाभ लिहून छोटीशी रांगोळी, शक्य असेल तर छोटीशी रांगोळी किंवा लक्ष्मीची जी पावलं आहे ती काढून तुम्ही दिवसाची सुरुवात करायची आहे. ते झाल्यानंतर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये देखील अन्नपूर्णा मातेच्या नावाने एक स्वस्तिक काढायचं आहे. कारण भगवान शंकरांची जेव्हा आपण सेवा करणार आहोत तेव्हा त्याचबरोबरीने आपल्याकडनं अन्नपूर्णा मातेचीही सेवा घडणं गरजेचं आहे. जसं आपण माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची एकत्रित सेवा करतो त्याच पद्धतीने भगवान शंकर आणि माता पार्वतीची सेवा ही एकत्र ही व्हायलाच हवी. त्यामुळे अन्नपूर्णा मातेचीही आपल्याला सेवा करायची आहे, स्वस्तिक वगैरे काढायचं आहे. त्यानंतर बघा, आता तुमची सकाळची जी काही कामं आहे ती उरकून घेतल्यानंतर जर तुम्ही पूजा करत असाल तर तसं करा, किंवा मग सकाळी सकाळी अगोदर झाडझूड करून झाल्यानंतर पूजा वगैरे तुम्ही करून घ्या. आता पूजा करताना तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी तुम्ही पंचामृत वापरू शकता. पंचामृताने शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही दुधाने देखील अभिषेक करू शकतात. आता अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करायचे आहे. या व्यतिरिक्त पांढऱ्या रंगाची फुलं किंवा गोकर्णाचं जे फुल आहे ते देखील तुम्ही अर्पण करू शकतात आणि 21 जवस देखील अर्पण करायचे आहे. आता उद्या शिवामूठ असणार आहे जवसाची, त्यामुळे जवस तुम्ही शिवामूठ म्हणून तर अर्पण करायचेच आहे, पण तुम्हाला 21 जवसाचा प्रभावी उपाय देखील करायचा आहे. एक एक जवस उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक बीजमंत्र जो आहे तो म्हणायचा आहे आणि हे 21 जवस जे आहे ते पिंडीवर अर्पण करायचे आहे. याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळते. माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे तो तुम्हाला कुंकुमार्चनच्या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल किंवा तुम्ही गुगलवर सर्च केलं तरीही तुम्हाला पाहायला मिळेल. आता ज्यांचा उपवास आहे त्यांनी उपवास तर करायचा आहे, पण ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी सेवा करायच्या आहे. सेवा कुठल्या करू शकतात तर शिवमहिम्न स्तोत्र वाचू शकतात, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात, भगवान शंकरांची 108 नामावली करू शकतात किंवा रुद्राभिषेक देखील करू शकतात. जी सेवा करणं शक्य होणार आहे ती करा. घरी तर करायचीच आहे, पण जवळपास कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्हाला शिवपिंडीवर एक लोटा जल का होईना अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात एक पंचमुखी दिवा देखील लावायचा आहे. तो तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे, त्यामध्ये तुम्ही तेल टाकू शकतात. आता अशा पद्धतीचा कणकेचा दिवा तुम्हाला शिवमंदिरात प्रज्वलित करायचा आहे. तुमची समस्या त्या ठिकाणी सांगायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तिथे बसून देखील तुम्हाला शिवाची आराधना करायची आहे. त्यामध्ये तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र किंवा एखादा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो देखील शिवांचा तुम्ही म्हणू शकतात. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला मंदिरात करायचा आहे. मुलाबाळांच्या कल्याणासाठी हा जो कणकेचा दिवा असतो तो लावल्याने नक्कीच त्यांच्या आयुष्यातील अडथळे दूर होत असतात. या व्यतिरिक्त आपल्याला आपल्या मुलांवरून आणि पतीवरून थोडेसे काळे तीळ देखील उतरवून टाकायचे आहे. उतरवून झाल्यानंतर ते उत्तर दिशेला फेकायचे आहे. तीळ घेताना अगदी थोडेसे घ्या. तुम्हाला स्वतःसाठी हा उपाय करायचा असेल तर तुम्ही स्वतःसाठी देखील करू शकतात. याने देखील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळते. मुलांना जी काही वाईट दृष्ट लागलेली असते ती निघून जाण्यासाठी मदत मिळते. कामामध्ये जे अडथळे निर्माण होत असतात, राहूचे जे काही दोष आहे, शनीचे जे काही दोष आहे ते देखील दूर होण्यासाठी मदत मिळत असते. म्हणजेच काय, एकंदरीत ग्रहांची कृपा होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच अन्नपूर्णा मातेला आपल्याला जे सप्तधान्य असतात ते देखील अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही फक्त एखादं धान्य जसं की तांदूळ आहे किंवा धणे जे आहे ते देखील तुम्ही अर्पण केले तरीही चालणार आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असतेच. त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे किंवा धणे अर्पण करायचे आहे किंवा सप्तधान्य असेल तर तेही तुम्ही अर्पण करू शकतात. अशा प्रकारे अन्नपूर्णा मातेची देखील आपल्याला सेवा करायची आहे. त्यासोबतच उद्या अन्नपूर्णा मातेला मखाणाची खीर हा जर नैवेद्य तुम्ही दाखवला तर त्याने देखील अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. या व्यतिरिक्त साधी तुम्ही कुठलीही खीर बनवली तरीही चालणार आहे. त्यासोबतच जर तुम्हाला दान धर्म करण्याची इच्छा असेल तर उद्याच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं देखील दान करू शकता. त्यामध्ये तांदूळ आहे, साखर आहे, हे जरी तुम्ही दान केलं तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त बघा, फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण जे काही दान करत असतो त्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पडतच असतं. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की दान करणं म्हणजे खूप काही दान केलं तरच त्याचं पुण्य आपल्या पदरी पडतं. पण हे बघा, एखाद्या भुकेल्या व्यक्तीला आपण एखादा पावडा जरी खाऊ घातला तरीही त्याची भूक भागलेली आहे आणि त्यामुळे त्याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणारच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा तुम्ही दानधर्म करणार आहात तेव्हा उगाच दान करायचं आणि मग चार लोकांमध्ये ते सांगत फिरायचं हे चुकीचं आहे. जेव्हा आपण दान करतो तेव्हा असं म्हटलं जातं की उजव्या हाताने केलेलं दान आपल्या डाव्या हातालाही कळता कामा नये. त्यामुळे ही जी काही म्हण लावलेली आहे किंवा हे जे काही आपण बोलत असतो ते उगाच लावत नाही. त्याचं कारण असं की जेव्हा आपण दान करतो तेव्हा ते गुप्तपणे करायचं असतं. उगाच त्याचा जर आपण प्रत्येक ठिकाणी उल्लेख केला तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. आपला स्वतःचा मोठेपणा त्या ठिकाणी न मिरवता शांततेत गुपचूप आपल्याला दानधर्म करायचा आहे. या व्यतिरिक्त स्वामी भक्त हो, भगवान शंकरांना तुम्ही गोकर्णाचं फूल, धोत्राचं फूल, धोत्राचं फळ हे देखील अर्पण करू शकतात. कारण उद्याचा दिवस म्हटलं तर खूप महत्त्वाचा मानला जाणार आहे. शेवटचा सोमवार असल्यामुळे आपल्याला जेवढ्या गोष्टी करणं शक्य होणार आहे तेवढ्या अर्थातच करायच्या आहे. या व्यतिरिक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर ऊसाचा रस देखील अर्पण केला जातो, त्याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळत असते. तर स्वामी भक्त हो, जे जे आपल्याला करणं शक्य होणार आहे ते अर्थात करायचं आहे. अगदीच सगळंच सगळ्यांना जमत नाही, पण जे करणं शक्य होईल ते आपण करू शकतो. घरातही आपल्या भगवान शंकरांची पिंड आहेच, पण वेळात वेळ काढून आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन देखील सेवा रुजवायची आहे, अर्पण करायची आहे. तुमच्या घराजवळ कुठे भगवान शंकरांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून हजेरी लावा. घरात आपण सेवा करणारच आहोत, पण मंदिर म्हटलं तर त्या ठिकाणचं वातावरण थोडंसं सकारात्मक असतं. घरामध्ये निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी दोन्ही असते, पण मंदिर म्हटलं तर फक्त सकारात्मकतेनं भरलेलं असतं, म्हणून आपल्याला मंदिरात हजेरीही लावायचीच आहे. या व्यतिरिक्त श्रावण महिना आता संपत आलेला आहे आणि आपली रत्नांची जी ऑफर आहे ती देखील संपत आलेली आहे. त्यामुळे अजूनही तुम्ही ह्या संधीचा लाभ घेतला नसेल तर जो नंबर तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचा जो रत्न आहे राशीनुसार तो आजच बुक करून घ्या. कारण आता आपले रत्न जे आहे ते थोडेच शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना या गोष्टीचा लाभ मिळावा त्याकरिता पुन्हा एकदा आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. अजूनही तुम्हाला रत्न घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही संपर्क साधा. त्यासोबतच तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकतात. आपल्याकडे जो रत्न मिळत आहे तो फक्त आणि फक्त 999ला मिळत आहे. तो ओरिजिनल रत्न असणार आहे. त्यासोबतच तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. तुम्ही कुठेही लॅबमध्ये टेस्ट केलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तो पॉझिटिव्हच मिळणार आहे. त्यामुळे त्वरित संपर्क साधा आणि लाभ घ्या. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी शंका असेल तर तेही विचारा. Swami Sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.